नमस्कार, आपण वीस मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा परिणामी नुकसानकारक ठरतो. उथळ पाण्याला खळखळाट फार. अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. थेंबे थेंबे तळे साचे. थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. पुढच्यास ठेस मागचा शहाणा. दुसऱ्याचा अनुभव पाहून आपण त्यापासून धडा घेतो. नव्याचे नऊ दिवस. एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कोड कौतुक केले जाते. अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. पी हळद हो गोरी. कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याने आपल्याला मदत केली आहे त्याच्याशी अनुकूल असणे. गरजेल तो पडेल काय. केवळ बडबड करणाऱ्यांच्या हातून कोणतेही कार्य घडत नाही. देश तसा वेश. परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस शोभेल असे वर्तन करणे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. शेरास सव्वा शेर. समर्थ माणसाला त्याच्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणे. आयत्या बिळावर नागोबा. दुसऱ्याच्या श्रमाचा फायदा स्वतःसाठी करून घेणे. अपापाचा माल गपापा. लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होते.
अति राग भीक माग. अत्यंत रागीट मनुष्य आपलेच नुकसान करून घेतो. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. काहीही काम न करता बडबड करणे व्यर्थ आहे. इच्छा तेथे मार्ग. कोणतीही गोष्ट करावयाची इच्छा असली की काहीतरी मार्ग सुचतोच.